Jagdeep Dhankhar हे नाव गेल्या काही वर्षात देश पातळीवरील राजकारणात सातत्याने चर्चेत राहिलं. शेतकरी कुटुंबात जन्म, वकील म्हणून कारकिर्दीस सुरुवात, पुढे लोकसभा, मंत्रीपद, राज्यपालपद आणि सरते शेवटी देशाचे उपराष्ट्रपती पदापर्यंतचा त्यांचा प्रवास थक्क करणारा असाच आहे. दोन हजार बावीस मध्ये भाजपच्या पाठिंब्याने ते उपराष्ट्रपती झाले. त्यांच्या निवडीनंतर विरोधकांनी त्यांना सरकारचा विश्वासू चेहरा म्हणून डिवचलं. विरोधकांची ही टीका सुरू असतानाच राज्यसभेचे सभापती म्हणून त्यांनी अनेक वेळा केंद्र सरकारच्या बाजूने ठाम भूमिका घेतल्या. न्यायसंस्थेवरच्या भाष्यांपासून ते खासदारांच्या आचारसंहितेपर्यंत त्यांनी घेतलेल्या भूमिका त्यांची भाजप सरकारशी असलेली जवळीक अधोरेखित करत राहिल्या. मात्र अशातच धनखड यांनी न्यायमूर्ती वर्मा यांच्या विरोधात विरोधी पक्षांनी दिलेला महाभियोग प्रस्ताव स्वीकारला आणि एका प्रकारे त्यांचा हा निर्णय सरकार धनखड यांच्यात मिठाचा खडाच ठरला. सरकारसाठी हा निर्णय धक्कादायक असाच होता. या निर्णयानंतरच त्यांच्यावर राजीनाम्यासाठीचा दबाव आला असे अनेक राजकीय तज्ज्ञ आणि विरोधी पक्षांचे नेते म्हणतायत. तर टीएमसी सारख्या पक्षाने थेट आरोप करत धनखड यांना बाजूला करण्याची ही एक स्क्रिप्ट होती असा दावा केलाय. सरकारच्या गोटातून हा निर्णय आरोग्याच्या कारणामुळे घेतला गेला असं सांगितलं जातंय. हा केवळ प्रोटोकॉल होता की संविधानिक पदावर बसलेल्या एका व्यक्तीला बळजबरीने राजीनामा द्यावा लागला याबाबत चर्चा होतच राहतील. धनखड हे राजीनामा देऊन बाहेर पडलेत, पण त्यांच्या पदावर कोणाची नियुक्ती होते, पुढे काय घडामोडी घडतात याकडे राजकीय निरीक्षकांचे बारीक लक्ष असेल.